सकाळचे सव्वा चार वाजलेत मित्रांनो आणि आपण चाललेलो आहे आता गावी. आजूबाजूला बघत असाल की आज खूप अंधार आहे आणि पाऊस सुद्धा खूप पडत आहे. आणि आपण आता इथून जाणार आहे गावी आपल्या एस टी स्टँडवर. मित्रांनो, आपण एस टी स्टँडवर आलो आहे. तर इथे आपण एस टी साठी वाट बघत आहे. तर एस टी आल्यावर आपण इथून बसमध्ये चढू. मित्रांनो, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त प्रवास नीट झाला पाहिजे. आता मी बसमध्ये बसलेलो आहे, तुम्ही पाहू शकता बस किती इथे, बसचे धक्के किती बसत आहे. तुम्ही पाहू शकता आपण आलेलो आहे गावी, वाडांबाला उतरलेलो आहे. सुंदर मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण जाणार आहे आपल्या आईच्या घरी. ते तुम्ही दिस बघू शकता की आपल्याला माकडाचं दर्शन झालेलं आहे ते.
पनवेल पाहिजे पनवेलला.
मस्तपैकी पावसाचं वातावरण झालेलं आहे इथे, एकदम निसर्ग फुललेला आहे. संध्याकाळचे पाच वाजले आहेत आणि पाऊस सुद्धा थांबलेला आहे. आणि आता आपण चाललेलो आहे गावात फेरफटका मारायला. हा तुम्ही पाहू शकता संध्याकाळ झालेली आहे आणि इथून हा गावचा रस्ता. आपण आता इथून जंगलात जाणार आहोत, एक जंगल सफारी करायला.
तर मित्रांनो, आपण आलो आहे जंगलात. तुम्ही बघू शकता आजूबाजूला सर्व जंगल आहे. हा रोड आहे जायचा. पुढे पुढे आपण बघू की काय काय आहे. आपण आलेलो आहे जंगल सफारीमध्ये. पाहू शकता इथे कलमे लावले आहेत लोकांनी. कोकणातला तुम्हाला हा नजारा दिसत आहे, एकदम बघून असं मन तृप्त होतो. आजूबाजूला झाडे, पाठीमागे डोंगर. चला आता पुढे अजून आपण जरा चालत जाऊ, पुढे बघूया अजून काय काय आपल्याला दृश्य पाहायला मिळतं ते. हा बघा मित्रांनो, हा गावाचा खालचा रस्ता आहे. पण चाललेलो आहे, काय मिळतंय बघू शकता. इकडे या साईडला आमराई आहे आणि या आजूबाजूला पूर्ण झाडांचं ठिकाण आहे. आपण आता खाली खाली जाऊन बघूया आपल्याला काय नवीन दिसतंय ते. कोकणची खरी मजा म्हणजे ह्या जंगलात आपण म्हणजे फिरत आहोत. चारी साईडला झाडे झाडे आहेत. परत आपल्याला आमराई पण दिसते, हे बघा. आणि इथे तुम्ही बघू शकता, हे गाई आणि म्हशींसाठी गोठा असतो एक प्रकारचा बांधलेला, त्याची जागा आहे. आपण इकडून आता परत घरच्या ठिकाणी जाणार आहोत. परत आपली वाट जरा रिवर्स करू आणि आपण परत घरच्या साईडला जाऊ. हे तुम्हाला एक घरासारखा भाग दिसत असेल. हा ॲक्च्युली पॉवर प्लांट आहे. तिथे पाणी श शेतात बितात नाही तर बागेत सोडण्यासाठी इकडे हा असा बांधलेला असतो. आता वाजल्या सं संध्याकाळचे सहा. संध्याकाळच्या टायमाला हा रान कसं एकदम उठून दिसतो. एकतर उजेड एकदम मावळता आलेला असतो आणि आपण बघत असतो की इकडे एकदम रमणीय वातावरण झालेलं आहे. हे बघा मित्रांनो, हे तुम्ही बघत असाल की यांना आपण सापाचे बिल बोलतो. तर मला सापाचा बिल दिसलेला आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. बोलतात की संध्याकाळी शिटी वाजवायची नाही. तर आपण इथून जाऊ आता, तुम्ही बघा व्हिडिओमध्ये.
मित्रांनो, तुम्ही गावी बघत असाल की असं बांधात तुम्हाला ह्या प्रकारची झाडं खूप दिसतात. ह्या झाडांना आपण बोलतो एक असं बघा, आता कसं गुलाब बनवून दाखवतो. हे बघा कसं गुलाब तयार झालेला आहे. आता आपण फेकूया ना. तुम्ही जवळून बघू शकता, हा आपला राधाकृष्णाचं मंदिर आहे. किती सुंदर मंदिर आपल्याला पाहायला मिळतं इकडे. हे आहे वाडांबा गावदेवीचे, जाखमाता गावदेवीचे स्थान. जेव्हा पूजा होते तेव्हा देवीला इथे आणतात आणि पूजा झाल्यावर पुन्हा सु परत एकदा गा देवीला त्याच्या आहे त्या ठिकाणी ठेवून येतात. म्हणजे हा समोरचा जो रस्ता जातो या झाडाच्या इथून ती खालच्या साईडला ती पूजा होते. वाडांबाच्या बाजूला सालवेंडे गाव आहे. हा सालवेंडे गावाकडे जाण्याचा रस्ता आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, हा वाडांबा गावचा मेन हायवे आहे. तुम्ही बघू शकता इथं गाव आहे आणि हा आपला मेन रस्ता आहे. इथून मोठे मोठ्या गाड्या आणि मी गावाचा रस्ता असा लिंक झालेला आहे. हा बघू शकता तुम्ही, इथे गाड्या येत जात आहेत. किती मस्त रोड बनवला आहे तुम्ही पाहू शकता. इथून गाड्या येतात जातात, मोठमोठ्या गाड्या येत जातात. जर दुसऱ्या गावात जात असेल तर मेन रस्ता हाच आहे वाडांबा गावचा. आणि इथून वाड ह्या रस्त्यावरून जर तुम्ही खाली उतरला तर तुम्हाला मंदिरच दिसेल. म्हणजे गावाला जाण्याच्या म्हणजे गावाला प्रवेश करताच आपल्याला एक मंदिर, राधाकृष्णाचं मंदिर दिसतो. तर हे खूप भाग्याची गोष्ट आहे. जर आपण गावात असं प्रवेश करू आणि आपल्याला समोर मंदिरातलं आपण त्यात पाया पडतो आणि हे गावाच्या किनाऱ्यावर एक छोटीशी पाणपोई आहे, म्हणजे जे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांसाठी पाणी पिण्यासाठी. रात्रीची वेळ झाली आणि आता इथं आपण आलो आहे मंदिरात पूजा करायला, म्हणजे आरती करायला. प्रसाद वाटप चालू आहे. आज आपला कोकणातला दुसरा दिवस आहे. तुम्ही पाहू शकता सकाळी सकाळी हा निसर्ग. हा आपण आपण ह्याला बोलतो पाटचा परसावन. खूप झाडे आहेत परसावनमध्ये आपल्या. आपण आलेलो आहे आता पाटच्या परसावनमध्ये. तुम्ही पाहू शकता हे तर आपल्याला झाडे दिसतात. ताई आपल्यासाठी चायपत्ती तोडत आहे. ती अशीच ऑटोमॅटिक उगतात काय?
हा,
असं काय काय लावाय का म्हणजे असं समज,
लावायला हवं.
पण एक लावलं तर मग आजूबाजूला उगतात काय?
हम्म, बघतात.
हम्म? तुम्ही पाहू शकता इथे आपण आता जाम काढलेले आहेत. लाल लाल प्रकारचे जाम आहेत तिथे. ते खायला एकदम खूप टेस्टी असतात. मित्रांनो, आता आपण आले आहे आंब्याच्या बागेत आंबे पाहायला.
इथं ह हळद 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 लावली इथं आली वरती.
हळद इथे किती आहेत टोटल कलम?
हम्म. टोटल पन्नास होती, आता चार पाच गेले, आता आहेत पंचेचाळीस. हे आता गेल्या वर्षी लावले इकडे पंचवीस.
हे इथे
नाही, हे दोन्ही पहिले करोनामध्ये असं आलं तेव्हा लावलेले आहेत.
हम्म.
आणि ही आता ही ही जिथे बारकी दिसत ना,
हा.
ते गेल्या गेल्या वर्षी तेरा पासात लावले. हे कोकम आहे. हे सगळे हे देवगड आहेत आणि हे रत्नागिरी आहे.
हम्म.
काजू पण लावलेत काय? का
काजू ना, काजू सगळे तोडले होते ते. काय
काजू म्हणजे काजू कसं आहे, आलं तर येतात ना असं, म्हणजे खूप मोठं झालं तरी काय काय नाही येत त्याच्यावर.
पण या आंब्यात काजू नको, तो काजूचा वेगळा भाग पाहिजे. करा इकडे हे जागा साफ केली ना, हे खर्च खूप आहे रे. काय साफ केला तर एक लाख दोन लाख एक दीड लाख रुपये पाहिजे साफ करायला.
हम्म.
सगळं कचाट झालं आहे. एवढासा छोटासा केला बस झाला. ही जाळी बघ का, साठ सत्तर हजार हे जाळी लावली.
हे पूर्ण
हो, आता कुठे मारली चला. हे असं सपोर्ट द्यायचं आता.
झाले त्याचं ना.
कुठे मारली त्याला आंब्याला पालवी आता कामाला एक दीड लागते.
हा आहे ना एक काजू
हा एक ठेवला होता काजू फक्त.
मोठा झाला तो. मित्रांनो, परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. आपण पुन्हा आता जाणार मुंबईच्या दिशेने. हा रस्ता तुम्ही बघू शकता. हा रस्ता आता आपण एस टी स्टँडच्या इथे जाणार, जिथे आपल्याला बस पकडायची आहे. गावावरून परत जाताना थोडंसं मन नाराज होतं, पण काय करणार, अ, कामानिमित्त आपल्याला मुंबई शहरात जावंच लागतं. दोन दिवस मजा खूप आली कोकणात राहून.
हा गेला आता हवालदार आहे मुंबईला.
हम्म? कोण?
हा हा तो बाईकवाला हा इथे आहे. सकाळी बघ विचारलं गाडी होता.
हा हा तो हा पोलीस आहे.
पोलीस पोलीस.
मित्रांनो, आपण आता गाडीत आहोत. गाडीतून बाहेर तुम्ही नजारा बघू शकता. फायनली मित्रांनो, आपण आता मुंबईला आलो आहेत. मुंबईचा हा तुम्ही डी वाय पाटील स्टेडियम बघू शकता. आता इथून आपण ब्लॉग एंड करत आहोत. धन्यवाद.